shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश भूमीला म्हणत असतो की मला खूप त्रास होत आहे. तेव्हा भूमी आकाशच्या पायाचा पट्टा काढत असते आणि त्याच वेळेला त्याला खूप त्रास होत असतो आणि तो ओरडत असतो. भूमी म्हणते की एक मिनिट थांब. आकाश म्हणतो की हे डॉक्टर ना अतिशय क्रूरपणे वागतात. अगं मानवाप्रमाणे वागतच नव्हते मगाशी. किती जोरजोरात ते ॲक्टिव्हिटी करून घेत होते आणि किती जोरात तो एक्सरसाइज पाय खाली पुढे करत होते. अगं किती दुखत होता. त्यांना जराही कळत नाही का की या पायाच्या दुखण्यामुळे किती त्रास होत असेल ते, आणि या सगळ्या त्रासामुळे माझा त्रास हा आणखीनच वाढतोय, त्यांना काहीच कळत नाहीये. त्यावेळेला आकाशचा बोलण्याकडे भूमीचं अजिबात लक्ष नसतं. भूमी त्याच्याच विचारामध्ये गढलेली असते. भूमीला असं वाटत असतं की नेमकं माझ्याबरोबर काय होत आहे हे, असं का वाटतंय की काहीतरी चुकीचं आहे. तेव्हा आकाश काहीतरी बोलत असतो, मात्र भूमीचं त्याच्याकडे अजिबातच लक्ष नसतं. भूमीला तो म्हणतो की अगं भूमी, मला जरा प्लीज पाणी देशील का? तेव्हा भूमी म्हणते की हो देते, पण मात्र भूमी ही आकाशच्या हातामध्ये एक रिकामीच ग्लास देते. आकाश म्हणतो की अगं हो, हाच पाण्याचा ग्लास रिकामी होता म्हणूनच तर मग मी तुला पाणी मागितलं, पाणी भरून दे ना मला. तेव्हा भूमी म्हणते की सॉरी हा, थांब मी पाणी भरून आणते. नंतर आकाश भूमीचा हात धरतो आणि म्हणतो की एक मिनिट भूमी जरा थांब, नेमकं काय झालंय, मगासपासून मी तुला बघतोय, तुझं अजिबातच लक्ष नाहीये. अगं कसला त्रास होतोय तुला आणि तू कसला इतका विचार करतेस की तुझं काहीच लक्ष नाही. तेव्हा भूमी म्हणते की आकाश काही नाही, ते असंच. आकाश म्हणतो की मला खरं खरं सांग आता काय झालं आहे ते. तेव्हा भूमी म्हणते की हो, मला काहीतरी विचित्र वाटतंय. तर इथे पौर्णिमा ही अभिजितला म्हणत असते की बघितलं तुमच्या आईने काय केलं ते, ती नेहमीपेक्षा चलाक राहिली आणि तिने पॉवर ऑफ अटर्नीचं पेपर स्वतःच्या नावावर करून घेण्याचं अगोदरच ठरवून घेतलं. तेव्हा अभिजित म्हणतो की तू काळजी करू नकोस अजिबात, असं काहीही होणार नाहीये. अगं तिला काय वाटतंय की ते पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर सहज तिच्यापर्यंत पोचतील, तर नाही, ते पेपर्स आता तिच्यापर्यंत कसे पोचतात ना तेच मी बघतो. असं म्हणून आता पौर्णिमाला तो म्हणतो की मी आता वकिलांना फोन लावतो आणि बघतो पुढे काय करायचं आहे ते. आणि त्याच वेळेला आता लगेच ती म्हणते की हो, आपल्याला अंधारात ठेवून त्यांनी खूप मोठा गेम केला आहे. अभिजित म्हणतो की मला तुझं अगोदरच ऐकायला हवं होतं खरं तर, थांब आपण बघूया काय करता येईल ते. नंतर आता भूमी ही आकाशला पाणी देते आणि आकाश म्हणतो की मला खरं खरं सांग की नेमकं तू कसला विचार करतेस ते. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की हे सगळं घडतंय ना मला खरं तर चुकीचं वाटतंय, म्हणजे मी तुमच्या फॅमिलीची सदस्य वगैरे नाही आहे, इकडे एक एम्प्लॉई आहे मी, पण मला असं वाटतंय ना हे जे काही होतं आहे ना ते खूप चुकीचं घडतंय. आकाश म्हणतो की भूमी तू प्लीज असं स्वतःला बोलू नकोस, पण मला तुझं म्हणणं पटतंय, पण नेमकी कसली भीती वाटते तुला? मी आणि रागिणी आत्या सगळं हँडल करून घेऊ, तू काळजी करू नकोस त्याबाबत. पण भूमी म्हणते की ते तू करालच हँडल, पण मला एक काळजी अशी वाटते की हे सगळं तू पेपर्सवर साईन वगैरे करणं जरा चुकीचं वाटतंय, नाही म्हणजे त्याच्यावर दुसरा काही उपाय नसू शकतो का?
पेपर्सवर असं अशा प्रकारे दुसऱ्याला पॉवर ऑफ अटर्नी देणं चुकीचं वाटतंय मला. नाही म्हणजे कसं आहे ना की या सगळ्या गोष्टीतून दुसरा तोडगा काढता येऊ शकतो. माझ्या मनाकडे मला जरा काहीतरी सलतंय असं ती म्हणते. नंतर आता अभिजित हा पोंक्षे वकिलांना फोन लावतो आणि म्हणतो की तुम्हाला रागिणी मॅडमचा तासाभरातच फोन येईल आणि ते तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर मागतील. मग ते पेपर्स तुम्ही देतो म्हणून सांगा आणि असं खेचत राहा, बाकी काही करू नका. तेव्हा वकील म्हणतो की ॲक्च्युली ते काल पेपर मॅडमने बनवूनच घेतले आहेत. हे ऐकल्यावर अभिजितला धक्का बसतो. नंतर आता भूमी ही म्हणते की आकाश पण मला काहीतरी चुकीचं वाटतंय. तितक्यात रागिणी येते आणि म्हणते की भूमी काय झालं, तुला कसलं टेन्शन येतंय? तेव्हा आकाश आत्याला सांगतो की अगं आत्या, तिला टेन्शन याचं येत आहे की तिथे काही प्रॉब्लेम झाला तर. तेव्हा भूमी म्हणायला लागते की तसं नाही, आकाश तर तिकडे जात नाही, पण तुम्ही एकट्याने जाणेही रिस्की असू शकतं ना. काय आहे, कामगार खूप भडकलेले आहेत, मग भडकलेल्या कामगारांना तुम्ही एकटं कसं सामोरे जाणार? तिथे जर काही वेगळं प्रकरण चिघळलं गेलं तर ते कसं होईल याचा विचार माझ्या डोक्यात येतोय. तुमच्याबरोबर तसं कोणीही नाही आहे, आकाशलाही ठीक वाटत नाही. मग जर तिकडे जाऊन काही बरं वाईट झालं तर मला याची काळजी वाटते. आता आकाशलाही भूमीचं म्हणणं पटलेलं असतं, तिचा मुद्दा तिने बरोबर पटवून दिलेला असतो. रागिनी मनात विचार करत असते की या बयेची स्मृती गेली आहे पण हिची हरकत काही जात नाही. तेव्हा भूमी म्हणायला लागते की आकाश, माझ्याकडे एक ऑप्शन आहे, आपण एक काम करू शकतो ना की कामगारांजवळ तू जाऊ तर शकत नाही, पण आपण व्हिडिओ कॉलच्या माध्यमाद्वारे त्यांच्याशी संपर्क नक्कीच साधू शकतो ना. आणि व्हिडिओ कॉलमधून जर बोललो तर त्यांच्या प्रयत्नांनाही यश मिळू शकतं आणि आपणही जे काही बोलतो आहे ते त्यांना कळेल आणि आपण त्यांचे मुद्दे सॉल्व्ह करू शकतो. म्हणून मी काय म्हणते आकाश की आपण व्हिडिओ कॉलमधून त्यांच्याशी संपर्क साधला तर. तेव्हा रागिनी पण मुद्दामच हो हो बरोबर बोलते असं बोलू लागते. आकाश म्हणतो की अगं हो भूमी, हा तर मुद्दा माझ्या लक्षातच आला नाही. खरंच असंही होऊ शकतं की आपण त्यांच्याशी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून बोलू शकतो. मग त्यानंतर व्हिडिओ कॉलची अरेंजमेंट होते. आकाश म्हणतो की तिथल्या मॅनेजरला मी फोन लावतो आणि तिथे व्हिडिओ कॉल सुरू होतो. महाडिक त्याचप्रमाणे बाकीचे सगळे कामगार त्याच्या मागे उभे असतात. महाडिक युनियनचा लीडर म्हणून सुरुवात करतो आणि त्यानंतर आकाश म्हणतो की बरं आता एक एक तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मला एक एक करून सांगा, जेणेकरून आपण त्याच्यावर तोडगा काढू शकतो. आणि त्याच वेळेला आता ओव्हरटाईमचा प्रश्न समोर येतो. आता आकाश त्याच्यावर तोडगा काढतो की प्रत्येकाला दर तासा शंभर रुपये मिळतील. तेव्हा दुसरे काका असतात ते म्हणतात की खरंच खूप thank you आकाश साहेब, तुम्ही आमची आपुलकीने चौकशी करून यावर मार्ग काढलात. तुम्हाला मी शब्द देतो की इथून पुढे तुम्हाला कधीही असा काही त्रास होणार नाही, कधीही अशी काही प्रकरणं होणार नाहीत. आकाशला तो म्हणतो की खरंच तुम्ही लहान आहात पण आपुलकीच्या भावनेने आमच्याशी बोलताय.
खूप बरं वाटलं हे ऐकून. तेव्हा आकाश म्हणतो की काका thank you, पुन्हा कसं होऊ देऊ नका आणि मी बरा झालो की नक्कीच पुन्हा आपण पुन्हा भेटू. आणि फोन बंद होतो, व्हिडिओ कॉल समाप्त होतो आणि कामही होऊन जातं. भूमी म्हणते की वा मस्तच. तेव्हा आकाश म्हणतो की हो बघा ना कामही झालं, आता पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपरचं काय काम असं म्हणून रागिणी घेऊन जाते. आकाशही तिला त्यावर अडवत नाही. ती गेल्यानंतर लगेच रागिणी विचार करते की या भूमीचं काहीतरी केलं पाहिजे. रागिणी आता भूमीजवळ तिथून निघते आणि बाहेर येऊन बघते तर समोर अभिजित पौर्णिमा असतात. आता अभिजित म्हणतो की आई, जेव्हा जेव्हा तू मला स्ट्रेट लाईन करून काही करण्याचा प्रयत्न करतेस तेव्हा फसतेस. रागिणी म्हणते की हे बघ, आत्ता मी फसणार नाही, आत्ता मी दोन दिवसाने मोठा डाव टाकणार आहे. त्यानंतर आकाशला भूमी म्हणते की बघितलं किती सोप्या पद्धतीने प्रश्न सॉल्व्ह झाला, आपलं कामही झालं ना. तेव्हा आता आकाश म्हणतो की हो ना, खरंच ही व्हिडिओ कॉलची आयडिया तुला खूप छान सुचली. तितक्यात एक काम करणारे काका येतात आणि म्हणतात की आकाश दादा तुमच्यासाठी हा गिफ्ट पाठवले कोणीतरी, बाहेर दरवाजाच्या बाहेर होतं, तुम्हाला द्यायला आलो आहे. आकाश म्हणतो की भातुकलीचा खेळ, भांडीकुंडी हे सगळं कोणी दिलं आहे? तेव्हा भूमी म्हणते की काय माहिती कोणी दिलं हे सगळं. त्याच वेळेला आता आकाश ते सगळं अगदी मन लावून बघत असतो आणि त्याचं लक्ष हे त्या खेळण्यांकडे असतं आणि तो त्याच्यामध्ये अगदी रमलेला असतो. भूमी त्याच्याकडे बघते आणि ती घड्याळ बघते आणि तिच्या लक्षात येतं की बारा तर वाजून गेले आहेत, आईने आपल्याला भेटायला बोलवलेलं असतं. आता ती मागे जाते, निलांबरी तिकडेच असते. ती म्हणते की अगं किती उशीर वाट पाहिली तुझी. तेव्हा भूमी म्हणते की अगं आई असं काय करतेस, तू आतमध्ये यायचंस ना, तिथे बोललो असतो. तेव्हा निलांबरी म्हणते की नाही, महाजनांच्या इथे मला बोलणं सहज झालं नसतं म्हणून मी तिचेच बोलले, तुझ्याशी इथेच बोलायला बोलवलंय. तेव्हा भूमी म्हणते की बोल ना काय झालंय. तेव्हा ती म्हणते की अगं आता तुझ्या लग्नाचा विचार केला पाहिजे आपण, तुझ्या दोन्ही बहिणींची लग्न आता मार्गी लागली आहेत, मग तुझं काय? तेव्हा भानुशाली हा गाडीतून बघत असतो आणि मनात म्हणतो की भूमी तुला पाहिल्यावरती माझा दिवस कसा अगदी सार्थकी लागल्यासारखा होतो. त्यानंतर मग रागिणीला निलांबरी भूमीला म्हणत असते की मला खरं खरं सांग, या सगळ्या गोष्टींच्या मागे टाकलं पाहिजे आणि तुला तुझा संसारही सुरू केला पाहिजे. भूमी म्हणते की हे मध्येच तू काय आणलंयस? तेव्हा ती म्हणते मध्येच नाही, तुला तसं स्थळ आलंय म्हणून सांगायला आली आहे. भूमी तिला विचारते की कोणती स्थळ आले आहेत? तेव्हा निलांबरी सांगते की अगं भानुशाली वकिलांचं स्थळ आलंय. हे ऐकल्यावर भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते की काय भानुशाली वकील, त्यांनी कधी सांगितलं किंवा त्यांच्या मनात असं काही आहे त्यांनी समोरून सांगितलंय का? तेव्हा ती म्हणते की कसं आहे ना, समोरून असं नाही सांगितलं पण त्यांच्या बोलण्यातून जाणवतं की त्यांना तू खूपच आवडतेस म्हणूनच ते तुझ्याबद्दलच लग्नाचा विचार करत आहेत असं. तेव्हा भूमी म्हणते की आई पण अगं हे सगळं कशाला, इतक्यात माझी इथे नोकरी सुरू आहे. तेव्हा नीलू म्हणते की अगं त्या नोकरीला मार गोळी, आता थोड्या दिवसातच तू चांगली मालकीन बनशील, तो खूप पगारवाला आहे, अगं खूप सेटल आहे तो, सगळा पैसा अडका सगळं आहे, दिसायलाही काही नावं ठेवायला नको.
मग कशाला उगीचच आडेवडे घ्यायचे, त्याच्यासाठी लग्नाला होकार बोलून टाक. आणि कसं आहे, आता तुझ्या बाबांचंही ऑपरेशन झालं आहे, तू ठरवलं होतंस ना की बाबांचं ऑपरेशन झाल्यानंतर तू लग्न करशील, मग आता तेही स्वप्न पूर्ण झालं, आता काय हरकत आहे मी म्हणते लग्न करायला, असं नीलांबरी सगळं भूमीला बोलून दाखवत असते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की पुढच्या भागामध्ये आकाश हा बँड भूमीला दाखवत असतो आणि म्हणतो की हे सगळं कोणीतरी ओळखीचंच कोणी केलंय, वेदांगी असा आवाज तो देतो. त्याच वेळेला ती वेदांगी येते आणि ती पूर्णपणे आकाशचे केस विस्कटवून टाकते आणि ती आल्यानंतर आता आकाशच्या अगदी जवळीक निर्माण करत असते. तिला पाहिल्यावरती आकाश खूपच जास्त खुश होतो आणि ती त्याचे केस पूर्णपणे विचित्र करून टाकते आणि त्याला जाऊन मिठी मारते. हे पाहिल्यानंतर आता भूमीच्या जीवाची अगदी घालमेल होत असते. भूमीला या सगळ्याचा खूपच त्रास होत असतो आणि जेव्हा वेदांगी आकाशला मिठी मारते तेव्हा आता भूमीला खूपच जेलस फील होत असतं. त्यानंतर आता वेदांगी म्हणते की आकाश, पहिले माझ्याकडून तू फ्रेंडशिप बँड बांधून घे आणि तूही बांध. आता आकाशही तिला तो फ्रेंडशिप बँड बांधतो आणि त्यानंतर तिने त्याच्यासाठी चॉकलेट्स देखील आणलेले असतात. हे सगळं पाहून भूमी तर खूपच रागात असते. तर इथे भानुशाली वकील म्हणत असतात की काही झालं तरीही भूमी आज मी तुला भेटणारच आहे आणि आज माझ्या मनातली गोष्ट मी तुला सांगणारच आहे. काही झालं तरी आपलं आज फिक्स व्हायलाच हवं. इथे वेदांगी आणि आकाशला एकमेकांसोबत पाहून भूमीचा मात्र खूपच जळफाट होत असतो आणि भानुशाली वकील इथे भूमीला सगळं सांगावं म्हणून धडपडत असतो. नंतर आता वेदांगी ही एकत्र असताना आजी म्हणते की लहानपणी सगळेजण बोलायचे, हे दोघं इतके एकत्र असायची की सगळेजण म्हणायचे की हेच पुढे जाऊन लग्न करतात की काय एकमेकांशी. आता हे ऐकल्यावरती भूमीला खूपच राग येतो. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.